नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
समस्त शिवभक्त मित्र परिवारातर्फे छत्रपती शिवाजीनगर येथे शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचा जल्लोष होता. हजारोच्या संख्येने शिवसैनिक, शिवभक्त नागरिक यांची मोठ्या प्रमाणात या शिवजयंतीमध्ये सहभागी उपस्थिती होती. आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्यास शिवभक्त व समस्त शिवभक्त मित्रपरिवाराचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठी प्रमाणात गर्दी होती. फटाक्यांची आतिषबाजी यावेळी जोरदार झाली. समस्त शिवभक्त मित्रपरिवार हा परिवार समाजसेवा, शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रात योगदान करण्यास मुख्य रूपात आहे. छत्रपती संभाजीनगर येथील समृद्धीसाठी, आधुनिक तंत्रज्ञानातील प्रगतीसाठी आणि समाजसेवेतील नवीन प्रयासांसाठी प्रस्तुत आहे. धार्मिक गती विधांतीमध्येही या मित्रपरिवाराचा सहभाग आहे.
हा समस्त शिवभक्त मित्र परिवार म्हणजे सर्व जाती धर्मातील आणि सर्व वयोगटातील, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला अनुसरून चालणारा हा समस्त शिवभक्त मित्र परिवार. या मित्रपरिवाराची खासियत म्हणजे याच्यात ना कोणी अध्यक्ष असतो ना कोणी उपाध्यक्ष असतो. असं महाराष्ट्रातील एकमेव मंडळ, यात कुठली कार्यकारिणी नसते, कुणाचा बॅनरवरती फोटो नसतो. फक्त फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन हा जगणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असा हा समस्त शिवभक्त मित्र परिवार आणि त्यांची ही जयंती अतिशय जल्लोषात दरवर्षी येथे साजरी केल्या जाते.
उभा केलं.
तू घेतलाय ना?
तर आमच्या पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांना माहिती आहे की इथून कोणाची जायची सुद्धा इच्छा होत नव्हती, इतकी इथं घाण आणि वाईट परिस्थिती होती. पण समस्त शिवभक्त परिवार आणि खास करून मला अभिमानानं सांगायला आवडेल की याच्यात कुठल्याही राजकीय लोकांचा पुढाकार नव्हता. हे सगळे विजू सरकटे असेल, त्यांचे सगळे सहकार्य असेल व सर्वच मित्रांनी एक शिवाजी महाराजांचा विचार आपल्या भागात एक मोठा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक व्हायला पाहिजे, जे की 100% आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की मराठवाड्यात सुद्धा असं स्मारक राहणार नाही आणि ते सर्व नागरिकाच्या सहकार्याने आपण त्याला उभा करू, त्यासाठी वेळ लागणार आहे. तर मी समस्त शिवभक्त परिवारातर्फे तुम्ही येऊन आमच्या कामाबद्दलची 2 मिनिटाची होईना दखल घेण्यासाठी इथपर्यंत आले, मी तुमचे सुद्धा आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त शिवभक्त परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या स्मारकाचा विकासाचं काम या ठिकाणी चालू आहे आणि या शिवस्मारकासाठी कुठलाही अद्याप शासकीय निधी प्राप्त झालेला नाही. या भागातील आमचे प्रसिद्ध उद्योजक, व्यापारी.
व समस्त शिवभक्त परिवार यांच्या लोकवर्गणीतून या ठिकाणी हा आजपर्यंतचा विकास झालेला आहे. आणि आम्हाला आशा आहे की जरी शासकीय निधी नाही मिळाला तरी आमचे या भागातील सर्व इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे सर्व उद्योजक मिळून प्रचंड प्रमाणात निधी गोळा करून या भागात आम्ही हे शिवस्मारकाचं जे नियोजित ड्रॉइंग नकाशा तयार केलेला आहे त्याप्रमाणे पूर्ण विकास या भागामध्ये या स्मारकाचा करणार आहोत. आज आमच्याबरोबर या आजची जी महाआरती झाली, या आरतीला आमच्या भागातील प्रसिद्ध उद्योजक अंबादासजी मेटे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे. आज त्यांनी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. हे जे शिवस्मारक आहे, 8.5 एकराचं हे शिवस्मारक आहे आणि या शिवस्मारकाचे जे समोरच्या समोरच्या बाजूचं जे पूर्ण कंपाऊंड वॉल आहे, ते पूर्ण कंपाऊंड संरक्षण भिंत त्यांनी या ठिकाणी आज सर्व शिवभक्तांच्या साक्षीनं आज या ठिकाणी घोषित केले आहे की ते त्यांच्या स्वनिधीतून या ठिकाणी पूर्ण संरक्षण भिंत, कंपाऊंड वॉलचं काम ते स्वतः करून देणार आहे. ते आमच्याबरोबर, माझ्या बरोबर समोरच आता या ठिकाणी आहे आणि त्यांनी खूप मोठी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तसेच या भागातील उद्योजक आमचे सचिन भाऊ गरड, ग्रामपंचायतचे माजी सरपंच व सर्व आमचं शिवभक्त परिवार, आम्ही या ठिकाणी सर्व एकत्र येऊन या भागातील सर्व विकास हा पूर्ण करणार आहोत.
Bureau report, Indian TV news, Chhatrapati Sambhajinagar.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.